नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता बातमी आहे अवकाळी पावसासंदर्भातली. अवकाळी पावसामुळे कांदा व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून दिनांक 15 मे बुधवार रोजी वादळी पावसामुळे बाभुळगाव परिसरातील कांदा व्यापारी लक्ष्मण रतन सोनवणे व सारीबाई अन्सारी यांच्या मालकीचे कांद्याचे संपूर्ण शेड कोसळून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सरकारने आता नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे. दरम्यान आपण पाहू शकतो कशा प्रकारे शेड जमीनदोस्त होऊन कांदाचे नुकसान झाले आहे. तसेच येवला तालुक्यात अनेक ठिकाणी घरांचे पत्रे व झाडे पडल्याची माहिती Bulettin13ला मिळाली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
आज अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती येवला मार्केटमधून घेतलेला माल आमच्या शेडखाली भिजला गेला. अचानक झालेल्या पावसामुळे आमचा शेड पडला गेलं. लाखो रुपयाची आमची नुकसान झाली. कमीत कमी 500 ते 600 क्विंटलच्या आसपास आमचा माल आहे तो एकदम भिजला गेला. आमची शासनाला विनंती आहे की आम्हाला याची काहीतरी थोडीफार नुकसान भरपाई किंवा आमच्या का काहीतरी विचार करावा. आम्ही मार्केट शेअर्स किंवा मार्केटमधून घेतलेला हा माल आहे, आमची लाखो रुपयाची नुकसान झाली आहे.